मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात ओबीसींनी एल्गार पुकारलाय. ओबीसी नेत्यांच्या बैठकीत सरकार विरोधात नाराजीचा सूर नोंदवला गेला. मागास वर्ग आयोग तसंच न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करा अशी मागणी करण्यात आली. तर लाखोंच्या संख्येनं सगळे सोयरे वर हरकती नोंदवणार असं भुजबळांनी सांगितलं. भुजबळांनी बोलावलेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत नेत्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केली. भुजबळांच्या मुंबईतल्या बैठकी बंगल्यावर ही बैठक झाली. ओबीसी नेते म्हणून एकत्र काम करायचंय, न्यायालयीन लढाई देखील लढण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. या बैठकीला छगन भुजबळ, माजी मंत्री राम शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर, आगरी समाजाचे नेते राजाराम पाटील, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, दशरथ पाटील, सत्संग मुंडे उपस्थित होते.
ठराव क्रमांक एक आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसनुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. ठराव क्रमांक दोन संमत करण्यात आला. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुणबी कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी. मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी. तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी येऊन आपली शक्ती दाखवली पाहिजे आणि त्यासाठी एक तारखेला आपापल्या आमदार एम एल ए किंवा एम एल सी किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी.